दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण नगरपालिका नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी रामवाडी येथील प्रभाग क्रमांक नऊ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि भाजप राष्ट्रवादी काँग्रेस घटक पक्ष महायुतीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या वसुधा पाटील यांनी आपला नामनिर्देशन अर्ज दाखल केला होता. परंतु अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसाला वसुधा पाटील यांच्या विरोधात कोणताही उमेदवाराने अर्ज दाखल केला नसल्याने वसुधा पाटील या नगरसेवक पदासाठी बिनविरोध विजयी झाल्या आहेत. याप्रसंगी कुटुंब परिवारासह रायगड जिल्ह्यातून त्यांचे अभिनंदन होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाधिकारी यांनी वसुधा पाटील यांचे अभिनंदन केले आहे. तर त्यांचे पती तुकाराम पाटील यांनीही पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी, पदाधिकारी आणि मतदार जनतेचे आभार मानले.
निवडून आले ते शेवटी माझे सासू सासऱ्यांची कृपा, माझे आई वडिलांची पुण्याई आणि माझे मिस्टर त्याला खरं हे आहेत, भागीदार आहेत. आणि जनता माझ्या पाठीशी असल्यामुळं मी सहा वेळा निवडून आले. नाहीतर मला काय माझ्या ह्यानी काय मी निवडून नाही आलेली, माझी जनता माझ्या बरोबर आहे म्हणून हे. आणि माझे घरातली लोक सगळे, जाव धीर, सासू सासरे सगळे माझ्या बरोबर आहेत, भाऊ बहीण माझे, म्हणून मी हे शक्य झालं मला सहा वेळा निवडून येऊन. तटकरे साहेब, आदिती ताई, अनिकेत भाई ही लोकांचं पण मला सहकार्य आहे, म्हणून मी ही कामं पण वार्डातली थोडीफार करू शकलो. नाहीतर काय आपण सहा वेळा निवडून नुसतंच खुर्चीत बसणं आणि मी भाषण करणं त्याच्याने काय आले नसते. आणि मी काय भाषण करत नाही, मला कामाची आवड आहे, मला भाषणाची आवड नाही. खरं सांगायचं म्हणजे मी कामासाठी खूप धडपड करत असते. संतोष शेठ, संतोष शिंगारपुरे यांनी पण खूप म्हणजे आम्हाला सहकार्य केलंय आणि त्यांचे मुलं पण आम्ही पुढं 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 चाललो. माझे मिस्टरांनी तर सांगितलेलं आहे, तुला जनतेने निवडून दिलेली आहे, तू घरात काहीही बघू नकोस, तू पहिला घरातून बाहेर जायचं, लोकांची कामं करायची.
माझ्या आईवडिलांनी तिला राजकारणात टाकला, तिथून जी परंपरा चालू झाली, मग माझ्या आईवडिलांनंतर मी तिला समर्थपणे म्हणजे साथ देत राहिलो आणि त्याचा परिणाम म्हणून ती आता सहाव्या वेळी बिनविरोध निवडून आली. जनतेने तर पूर्ण सहकार्य केलेलंच आहे आणि करतच आहेत. त्यांचं आमच्यावर प्रेम आहे, आमचंही त्यांच्यावरती प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच हे सगळं घडत आहे. त्याच्यामध्ये तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांचा सुद्धा मोठा वाटा आहे आणि त्यांच्या खंबीर नेतृत्वाखालीच हे सर्व काही चाललेलं आहे. याच्या पुढे दोन तारखेला, दोन डिसेंबरला जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा सर्व नगरसेवकांना सर्व जनता अशीच निवडून व्यवस्थित भरघोस मताने निवडून देईल.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.